नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण याच्यानंतर दिवाळीचे जे रेसिपीज आहेत तर ते बघणार आहोत. तर नेहमी तर दिवाळीच्या रेसिपीज सुरुवात करताना आपण गोड पदार्थानेच करतो आणि मोस्ट ऑफ सगळीकडे शंकरपाळीच बनवली जाते गोडामध्ये सुरुवातीला. तर आज मी बनवणार आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळी. तर एक किलो मैद्याची शंकरपाळी बनवणार आहे. परफेक्ट प्रमाण आहे, याच्यामध्ये कोणतीही वस्तू कमी किंवा जास्त करायची काही बिलकुल आवश्यकता नाही आहे. तर मी कपने पण मेजर करून दाखवते आहे. तर साधारणतः एक आठ कप इतका मैदा होता आणि आठ कपमध्ये एक किलो मैदाचं जे पॅकेट आहे तर त्याच्यामध्ये आठ कप इतका मैदा होता. तर त्याच्यानुसार मी याचं प्रमाण देणार आहे. आणि मी आजची रेसिपी आहे तर त्याच्यासाठी मी कपचे मेजरमेंट पण घेतलेले आहेत. तर पूर्ण जो मैदा आहे पॅकेटमधला तर तो मी आधी मेजर करून घेतला आहे आणि याच कपने मी बाकीचे पदार्थ पण मोजून घेणार आहे. तुम्ही जर वाटीने मेजरमेंट करणार असाल तर वाटीने पण याच पद्धतीने मेजरमेंट केलं तरी पण चालेल. तर मी एक किलो मैद्यासाठी साधारणतः एक दोनशे एम एल इतकं तूप आहे तर ते घेतलं आहे आणि हा जो कप आहे याच्यावर दोनशे एम एलचं पण मेजरमेंट आहे. सर्व मेजरमेंट याच्यावर दिलेले आहेत. त्याच्यामुळे मी हा अडीचशे एम एलचा कप आहे तर अडीचशे एम एलला थोडंसं कमी इतकं मी तूप घेतलं होतं आणि दूध जे आहे तर ते अडीचशे एम एल दूध घेतलं मी. आणि त्याच्यामध्ये साखर आहे तर ती पण एक कप साखर आहे तर ती घेतली आहे. जर पिठी साखर घेतली तर सव्वा कप पिठी साखर घ्यायची आहे. गोड आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर हे सर्व जे मिश्रण आहे तर मी गॅसवर ठेवून उकळून घेते आहे, गरम करून घेते. साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. आणि परातीमध्ये मी काढून घेते कारण मी परातीमध्येच मी कणिक आहे तर ती मळून घेणार आहे त्याची शंकरपाळ्यासाठीची. तर परातीमध्ये काढल्यामुळे जे मिश्रण आहे तर ते लवकर थंड होतं. चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते जेणेकरून ते लवकर थंड होईल आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे, नाहीतर शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या तेलामध्ये विरघळल्या जातात जर गरम मिश्रणामध्ये आपण मैदा ॲड केला तर. तर सर्वात आधी तर मी विस्कने ते एकत्र छान मिक्स करून घेते आहे, कारण त्याच्या गाठी आहेत तर त्या मोडल्या जातील विस्कने. आणि थोडं थोडं करून याच पद्धतीने मी मैदा ॲड करत मिक्स करून घेणार आहे. आणि हे जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये एक किलो मैदा परफेक्ट बसला जातो.
आणि छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात. तर या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलं तर बिलकुलही तेलात विरघळत नाहीत. तुपाचं जे प्रमाण आहे तर ते पण परफेक्ट याच पद्धतीने वापरा. तुपाचं प्रमाण जास्त केलं तर शंकरपाळ्या तेलात विरघळण्याची शक्यता असते, त्यामुळे हे जे प्रमाण आहे हे एक किलोसाठी अगदी बरोबर आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडा थोडा करत मी सर्व जो मैदा आहे तर तो ॲड केला आहे आणि गोळा मळून घेतला आहे आणि तो एका भांड्यामध्ये काढला आहे आणि त्यावर झाकण ठेवून थोडा वेळ त्याला ठेवून दिला आहे भिजण्यासाठी कणिक. तर साधारणतः अर्धा तासच मी भिजवून घेतलं आहे, कारण मैदा जास्त वेळ भिजवायची आवश्यकता नाही पडत. अर्धा तास मी भिजवून घेतलं किंवा कणिक भिजवल्या भिजवल्या लगेचच तुम्ही शंकरपाळ्या केल्या तरी पण चालतात. तर थोडंसं मी एकजीव करून घेते ते गोळा बनवून घेते हाताने, कारण तूप असल्यामुळे अगदी परफेक्ट असं त्याचा गोळा येत नाही, थोडासा त्याचा गोळा बनत बनला जात नाही लवकर. तर एक छोट्या साईजचा गोळा करून घेते आणि तो लाटून घ्यायचा आहे. आणि खूप जास्त पातळ असे शंकरपाळ्या करायचे नाहीत, जेणेकरून लेअर पडणार नाहीत. अगदी छान असे लेअर तयार होतात त्याने. तर ही जी रेसिपी आहे तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याच्यामध्ये मी पूर्ण detail recipe detail video share केलेला आहे. आणि थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि वाटीने जर मेजर केलं असेल तर हेच प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी तूप, एक वाटी दूध आणि पिठी साखर असेल तर सव्वा वाटी ते दीड वाटी. खूप जास्त पण पिठी साखर नाही वापरायची, कारण जास्त पिठी साखर असेल तर शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या अगदी कडक अशा होतील, खुसखुशीत कड होणार नाहीत. त्याच्यासाठी साखर पण अगदी प्रमाणातच वापरायची आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी सर्व बाजूने छान अशी पोळी आहे तर ती लाटून घेतली आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. आणि सुरीने मी त्याच्या छोट्या छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या आहेत तर त्या कट करून घेणार आहे मी. आणि त्यातलीच मी एक तुम्हाला दाखवणार आहेत मी कितपत ती जाड ठेवली. तर बाजूच्या ज्या कडा आहेत तर त्या मी का काढून घेतल्यात, कारण ते जे आहेत तर शंकरपाळ्या करपल्या जातात. तसे बारीक तुकडे असेल तर त्यातले तुकडे जे आहेत तर ते करपले जातात, त्यामुळे मी बारीक तुकडे जे आहेत तर ते नाही घेतलेले. आणि मी त्यातली एक काढून दाखवते, बघू शकता तुम्ही, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. अशाच सर्व जे शंकरपाळ्या आहेत तर त्या मी बनवून घेणार आहे.
तर अगदी सोपी रेसिपी आहे, बिलकुलही तेलामध्ये एकही शंकरपाळी फुटली नाही आणि तेल बिलकुलही खराब झालं नाही पूर्ण शंकरपाळ्या तळून होईपर्यंत. तर मी थोड्याशा त्यातल्या बनवून घेते, अगदी पूर्ण पण नाही बनवून घेतल्या. आधी आधी मी थोड्या लाटून घेतल्या, बनवून घेतल्या आणि त्या तळून मी परत रिमेनिंग ज्या राहिलेल्या आहेत तर त्या पण बनवून घेणार आहे. तर तेल अगदी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग शंकरपाळ्या सोडल्यानंतर त्याचा गॅसची फ्लेम आहे तर ती कमी करायची आहे. तर शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या तेलावर सोडल्या की थोड्या वेळ तेलामध्येच राहू द्यायचेत आणि अशा मोकळ्या व्हायला लागल्या की मग उलटण्याने आपल्याला त्या हलवून घ्यायच्यात. उलटणं बिलकुलही तेलामध्ये सोडल्या सोडल्या त्याला लावायचं नाही, जेणेकरून त्या फुटणार नाहीत. आणि खूप छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आहेत तर त्या तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, याच्यापेक्षा जास्त जर तळल्या तर त्याचं थोड्याशा करपल्या जातील. तर याच रंगावर आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायचेत आणि अगदी बारीक गॅसवर. आधी तर सुरुवातीला जे आहे तर तेल तेलाचे जे बुडबुडे आहेत तर ते खूप जास्त असतात आणि नंतर नंतर जशी जशी शंकरपाळी भाजेल तर तळून तळली जाईल तसे तसे ते कमी होतात आणि शंकरपाळी जी आहे तर तर ती छान खुसखुशीत अशी लागते. तर बघू शकता तुम्ही, मी एक जे आहे ते कच्ची आणि तळलेली जी आहे तर ती दाखवते. ती दुप्पट अगदी छान फुलली आहे. तर शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार झाल्यात. तर भरपूर अशा शंकरपाळ्या झाल्यात एक किलो मैद्यापासून आणि मी एक अशी तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झालेली आहे, अगदी मऊ झाली आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी शंकरपाळी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.